चैन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपीस तोफखाना पोलिसांनी ठोकल्यात बेड्या. पोलिसांनी आरोपीला जेरबंद करत त्याच्याकडून एक महागडी मोटारसायकल व 1,70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. अहिल्यानगर शहरात स्वामी समर्थ मंदिराजवळ व डीमार्टच्या मागील गेटवर अशा दोन ठिकाणाहून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने दोन्ही सम मोटारसायकलवर भरधाव वेगाने महिलांच्या जवळ येऊन त्यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने जबरीने ओढून तोडून हिसका मारून घेऊन गेल्याबाबत तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर तोफखाना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या सूचनेप्रमाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील व गुन्हे तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी तात्काळ घटना ठिकाण जाऊन फिर्यादी यांच्यासोबत चर्चा करून आरोपीचे वर्णन व माहिती घेऊन शोध सुरू केला. मिळालेल्या माहिती आधारे एक संशयित आरोपी यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला काही एक माहिती दिली नाही, परंतु त्यास पोलिसी खाक्या दाखवतच त्याच्या गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याच्याकडून 70,000 रुपये किमतीची प्लसर मोटारसायकल व 1,10,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा एकूण 1,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली करण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.